100% आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. खासदार साहेब, ही भारतीय जनता पार्टीचं कमळ 100% चांगल्या प्रकारे फुललेलं तुम्हाला दिसेल, पेटी भरभरून तुम्हाला दिसेल. एवढे मी शब्द बोलतो, माझे 2 मिनिटं संपवतो.
यानंतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की पुढील सभेचा टाइम झालेला आहे, त्यामुळे लवकर जायचं आहे. आपण सर्वांनी अगर 2 मिनिटांमध्ये. यानंतर ज्यांचा आत्ताच आगमन झाला, शिवाजीराव माने साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, यांचा सत्कार करण्यासाठी मी सतीशराव विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते पंडितरावजी धुमाळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन.
2024च्या या लोकसभा होऊ घातलेल्या प्रचार सभेच्या या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, या विधानसभेचे अध्यक्ष आमदार आदरणीय संभाजीराव पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले दुसरे आपले उमेदवार आदरणीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेब, आत्ताच आपल्याला गेल्या 15 दिवसापूर्वी ज्यांचा प्रवेश झाला त्या आपल्या सर्वांच्या परिचित असलेल्या आमच्या मार्गदर्शक आदरणीय अर्चनाताई पाटीलताई, उपस्थित मालक संभाजीराव पाटील साहेब, वहिनी साहेब, व्यासपीठावर आमचे मित्र शिवाजीरावजी माने साहेब, सर्व सन्माननीय उपस्थित सर्व येरोळचे नागरिक बंधू भगिनीनो आणि पत्रकार बंधूंनो, हे निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. संसदेमध्ये आपल्याला आपले कामं करून घेण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे जे काही कामं असतील, जसं आता सांगितले की रेल्वेचं काम आहे, तर हे कामं करून घेण्यासाठी आपला प्रतिनिधी आपल्याला विधानसभेत, आपलं पार्लमेंटमध्ये पाठवायचे आहे. संसद हे उच्च सभागृह आहे आपल्या देशाचं. कायदे बनतात, नवीन नवीन मोठ्या योजना येतात. अशा योजना आणण्यासाठी, आपल्या भागातील कायापालट करण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी आपल्याला आपल्या हक्काचा माणूस हा पाठवला पाहिजे. आणि त्यासाठीच आम्ही सर्वजण आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय. मोदी साहेबांचं कार्य गेले 5 वर्ष झालं, तुम्ही टीव्हीला ऐकत असाल, मार्गदर्शन असेल. 80 करोड लोकांना अन्नधान्य योजना दिलेली फ्रीमध्ये.
370 कलम हटवले गेले, देशाची सुरक्षितता एकदम मजबूत आहे, महिलांसाठी 33% आरक्षण झालेलं आहे. अशा विविध योजना आहेत. हजारो लोक, लाखो लोकांना, करोडो लोकांना घरकुल योजना दिलेली आहे. विहिरीचे कामं प्रत्येक तालुक्यामध्ये चालू आहेत. असे सगळ्यांसाठी, सगळ्या विभागासाठी, सगळ्या घटकांसाठी योजना, मागासवर्गीय लोकांसाठी योजना आहेत. असा हा नेता मुस्लिम समाजासाठी भरपूर योजना आहेत, मागासवर्गीय समाजासाठी योजना आहेत. सर्वांना आपल्याला सुरक्षित राहण्यासाठी, आपला देश सुरक्षित ठेवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून उद्याच्या 7 तारखेला सन्मान्य सुधाकरराव श्रृंगारे साहेबांच्या नावापुढे कमळाचं बटन आहे, त्या कमळावर बटन दाबायचे आणि आपले कुठलेही मतभेद गावातले असतील, कुठलेही काही छोटं मोठं काम असेल, ही निवडणूक ही देशाची असल्यामुळं ते बाकी सगळं विसरायचं आणि आपण सर्वांनी एक मनाने सद्विवेक बुद्धी आपली जागृत करून आपण विचार करायचा की आपल्याला आपला विकास करून घ्यायचा असेल तर आपल्याला कोण करू शकतंय, कुठला पार्टी करू शकते. सध्या नेतृत्व करत असलेले मोदी साहेबांचं इम्प्रेशन पूर्ण जगावर पडलेलं आहे. जग सगळं आपल्याकडे पाहत आहे. आर्थिक बाबतीत आता 5व्या नंबरवर आलो. उद्या त्यांचं म्हणणं आहे की 5 वर्षामध्ये आम्ही आता 3ऱ्या नंबरला घेऊन जाऊ आपली आर्थिक स्थिती. जेव्हा आर्थिक स्थिती अशी आपली डेव्हलप होईल तेव्हा प्रत्येक नागरिक हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल याची खात्री हा आपल्या आता देश देतोय. आपण सर्वांनी या हाकेला, त्यांच्या मागणीला किंवा आपल्या देशाच्या विकासाला आपलं बहुमत देण्यासाठी आपलं एक मत सर्वांनी द्यावं आणि 7 तारखेला सन्माननीय श्रृंगारे साहेबांना विजयी करावं अशी विनंती करून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय माने साहेबांना विनंती आहे की आपलं मार्गदर्शन करावं.
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले लाडके आमदार, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्मान्य संभाजीराव पाटील साहेब, लोकसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुधाकर श्रृंगारे साहेब, शिरूर अनंतपाळ तालुक्याचे मालक सन्माननीय संभाजीराव पाटील साहेब, या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या ज्यांच्या एंट्रीमुळं 50,000 मताधिक्य सुधाकर श्रृंगारे साहेबांना मिळणार आहे त्या अशा अर्चनाताई पाटील, या सभेला उपस्थित असलेल्या आमच्या मोठ्या भगिनी जयश्रीताई पाटील, आता ज्यांनी राष्ट्रवादीच्या वतीनं आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले ते जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष पंडितराव धुमाळ साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष मंगेश पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, विकासराव शिंदे आमचे तालुका प्रमुख, माजी तालुका प्रमुख भास्करराव कुलकर्णी, या व्यासपीठावरील असू द्या ते 90 दिसलेले शिरवालपळची चार दोन राहते असं, आणि या सभेला उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व सन्माननीय नेते मंडळी, तसेच येरोळ गावातील वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध अशी मंडळी, घराघराच्या दारादाराच्या खिडक्यातून आमचे मोडके तोडके विचार ऐकणाऱ्या माझ्या सर्व माता भगिनी, या सर्वांना जय महाराष्ट्र करून मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. लोकसभेची निवडणूक ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, जिल्हा परिषदची नाही, पंचायत समितीची नाही आहे, गल्ली बोळातली निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाचं भवितव्य भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपलं एक मत, आपलं एक मत देशाला दिशा आणि देशाची दशा ठरवणारं मत ठरणार आहे. आणि म्हणून या गावातील, या भागातील आलेल्या सर्व मतदार बंधूंना मी नम्र विनंती करणार आहे की या देशाचे आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेले जे निर्णय आहेत, हे सगळे निर्णय जर बघितले तर सर्व अंमलबजावणी सध्या होत आहे, परंतु भविष्यात निश्चित स्वरूपानं पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर गेला पाहिजे आणि आपल्या देशाचा आपला नेता जगाचा नेता बनतो हे निश्चित त्रिकालबाधित सत्य आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी मी निवडून द्यायचं आहे जास्तीत जास्त मतांना. होय, लोकसभेचे संयोजक आणि निवडणूक प्रमुख संभाजीराव पाटील यांनी हे चिन्ह आहे कमळ, या कमळाच्या चिन्हावर एवढ्या शिक्के पडले म्हणजे एवढे मत लागणारी सीट म्हणजे लातूर लोकसभेची सीट असणार आहे. आणि ज्या दिवशी महायुतीच्या सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांना विचार करावा लागणार आहे की संभाजीराव पाटलाला मोकळं सोडून चालणार नाही, तर या जिल्ह्याचं पालकमंत्री पद द्यावं लागणार आहे. एवढं लीड सन्मान्य संभाजीराव पाटील सांगणारच आहेत. आता पंडितराव धुमाळ साहेबांनी जाता जाता ओझरता समाचार घेतलाय. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचा उत्कर्ष, युवकासाठी बेरोजगारासाठी प्रश्न असतील, देशाचं संरक्षण खातं मजबूत करायचं असेल असताना निश्चित स्वरूपानं झपाट्यानं वाढ होत आहे, त्रिकालबाधित सत्य आहे. आज सांगितलं जातंय भारतीय जनता पार्टीचं सरकार म्हणजे दीन दुबळ्या दलिताच्या विरोधातलं आणि मुसलमानाच्या विरोधातलं आहे, परंतु हे चुकीचं आहे. जर भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार, नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये काम करत असणारं सरकार जर हे दीन दुबळ्या दलिताच्या मुस्लिमाच्या विरोधातलं सरकार असतं तर रामनाथ कोविंद या देशाचे राष्ट्रपती झाले नसते.
द्रौपदी मुर्मूताई या देशाच्या राष्ट्रपतीपदी विराजमान झाल्या नसत्या. आणि एवढंच काय, तर अटलजीच्या सुयोग्य अशा नेतृत्वाखाली, दूरदृष्टिकोनाखाली डॉक्टर APJ Abdul कलामांना राष्ट्रपती पदाची संधी मिळाली नसते. ह्या तिन्ही उदाहरणावरून आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की हे सरकार किंवा नरेंद्र मोदी दीन दुबळ्या दलिताच्या, मुस्लिमाच्या विरोधात नाहीयेत, तर सबका साथ सबका विकास म्हणून सर्वांना सोबत घेऊन भारत माझा देश आहे, माझ्या देशाची उंची वाढली पाहिजे, माझा तिरंगा जगात फडकला पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन जर कोणाकडे असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांसाठी आज देशामधल्या लोकांनी दिलेला नारा आहे. भारतीय जनता पार्टीनं, महायुतीने का स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी दिला नाही, अबकी बार, अबकी बार, अबकी बार. आणि हा नारा जसा आपण इथं देतोय ना, प्रत्येक मतदारसंघामध्ये मिळतोय की अबकी बार 400 पार नरेंद्र मोदींना करायचंय. तर अबकी बार 400 पार करत असताना या देशामध्ये निश्चित स्वरूपानं नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार येत असताना या राज्याचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षा अधिक खासदार निवडून येणार आहेत आणि 44 खासदाराची यादी लागली, 45वा खासदार तो आपल्याला निवडून द्यायचा आहे, ते म्हणजे आदरणीय सुधाकर श्रृंगारे साहेब आहेत. सुधाकर श्रृंगारे साहेबाकडे बघितल्याच्या नंतर वाटतंय एवढा सज्जन माणूस राजकारणात आलाच कस काय? या ठिकाणी बसलेल्या एकाही माणसानं, एकाही पदाधिकाऱ्यानं, एकाही युवकानं उठून सांगावं की सुधाकर श्रृंगारे साहेबांनी मला खोटं बोललंय, मला फसवलंय, नोकरी लावतो म्हणून माझ्याकडून पैसे घेतले. हे अजिबात झालं नाही. आणि म्हणून सुधाकर श्रृंगारे साहेबांचं जे नियोजन आहे, सगळ्यांना मदत करण्याची त्यांची भूमिका आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये एकमेव एकमेव असा पहिला खासदार आहे ज्यानं छत्रपती शिवप्रभूच्या जयंती दिनी हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी केली, असा खासदार आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये या खासदाराला एवढं बहुमत आपण द्यायचं, एवढ्या मतानं निवडून द्यायचं आहे की पुन्हा एकदा तुमची आमची सेवा करण्याची संधी त्यांना प्राप्त करून द्यायचं आहे. बांधवांनो, पाठीमागचा इतिहास जर आपण पाहिला तर आजची निवडणूक ही कोणत्या कोणत्यामध्ये कशा पद्धतीनं होते. आजची निवडणूक हे सुधाकर श्रृंगारे वर्सेस कुठला तरी दुसरा काँग्रेसचा उमेदवार ह्याची निवडणूक होत नाही, तर आजची निवडणूक या देशामधली होणारी निवडणूक राहुल गांधी नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदीच्या विरोधात उभा टाकणारा राहुल गांधी देशाचा पंतप्रधान आहे. आता सगळे आपण शेतकरी बांधव आहोत, मला सांगा, जर्सी गाई कुणू कुणू पाळलंय? बऱ्याच शेतकऱ्याकडे जर्सी गाई असतील. आणि हे राहुल गांधी म्हणजे जर्सी वासरू आहे. जर्सी वासराला धार काढायला जर सोडलं तर गाईकड प्यायला जात नाही, मालकाकडे पळत येते. ह्याला देशाचा इतिहास माहित, याला देशाचा भूगोल माहित, याला देशाची संस्कृती माहित नाही. अशाच्या हातात देश द्यायचा का? की आज जगामध्ये नरेंद्र मोदी साहेबाला लाल कार्पेट घालून जगाचे राष्ट्राध्यक्ष सुद्धा उभं टाकून सलाम करतात. ही जगात मध्ये भारत देशाची शान वाढले, ती वाढवणारी शान देण्यासाठी मतदान करायचं आहे, हे आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे. मागच्या कालखंडामध्ये या काँग्रेसवाल्यांनी या शेतकऱ्यासाठी काही मदत केली होती. मदत अशी होती, अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्याच्या नंतर सरकारनं ठरवलं की शेतकऱ्याला मदत करायची. याद्या आल्या, जिल्हा मध्यवर्ती बँकेत यादी आली, काही बँकेला यादी आल्या. मदत किती होती? 185 रुपये. आमचा भोळा बावडा शेतकरी गेला आणि जाऊन म्हणला, साहेब माझ्या नावावर किती आले तेवढे जमा करा. त्या बँक मॅनेजरनं सांगितलं, तुला 185 आले, 500 रुपयाचं खातं उघड आणि 185 घेऊन जा. खातं उघडायला 500, मदत 185. परंतु या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसाला किंवा शेतकऱ्याला केंद्रबिंदू म्हणून घेतलेले जे निर्णय आहेत, NDRF चे सगळे निकष डावलून तिप्पट प्रकारची मदत करण्याचं धोरण, शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीर उभं टाकण्याचं धोरण आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेलं आहे. संरक्षणाच्या बाबतीत तर नरेंद्र मोदीला करावा सल्यूट तेवढा थोडा आहे. आजची परिस्थिती आपण पाहिलात, काँग्रेसच्या कालखंडामध्ये जम्मू काश्मीर या पट्ट्यामध्ये, श्रीनगरमध्ये आमच्या संरक्षण खात्याचे जवान जर त्या ठिकाणी फिरत असतील, संरक्षण करत असतील, गस्त घालत असतील, तर त्या ठिकाणी आमच्या जवानाला, मिलिटरीच्या जवानाला त्या भागातल्या लोकांनी दगड मारले, खडे मारले, अंडे फेकले. आणि त्या काळातल्या सरकारनं सांगितलं, बाबा तुम्ही काहीच करायचं नाही, कितीही मारलं तर मार खा, तुमच्या वर्दीवर डाग लागला तर लागू द्या, परंतु लोकांना त्रास द्यायचा नाही, ह्या त्या काळच्या सरकारनं सांगितलं होतं. परंतु मी आपल्या एक नम्रपणे एक विनंती करून सांगणार आहे, मी सुद्धा सैन्यातला माणूस आहे, माजी सैनिक आहे. देशाची सेवा करत असताना 19 जून 1986 ची एक घटना आहे. ती घटना अशा प्रकारची आहे. मी सैन्यात ड्युटी करत असताना पठाणकोटला ड्युटीला होतो. पठाणकोटला माझ्या मच्छरदानीमध्ये रात्री 2 वाजता झोपलेलो असताना माझा एक रनर धावत धावत आला आणि मला म्हणाला, माने साहेब, आपले कमांडर साहेब तुमच्याशी बोलणार आहे. हँडसेट हातात घेतला, साहेबांना जय हिंद केलं, विचारलं, साहेब आदेश काय? कमांडंटनं मला सांगितलं, मामून कॅन्टच्या बाजूला छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये अतिरेकी घुसलेत, त्या अतिरेक्याने एका घराला ओलीस ठेवलंय आणि ते गाव धोक्यात आहे. तुझं युनिट तात्काळ घे, तू तात्काळ त्या गावामध्ये जा, त्या घराला वाचवलं पाहिजे, त्या गावालाही वाचवलं पाहिजे. ड्यू कमांडरचा आदेश त्या प्रकारचा होता. आणि म्हणून मी माझ्या रनरला निरोप दिला. वन टन नावाची गाडी आमची मिलिटरीतली असते. वन टन गाडीवर सज्ज अशा अत्याधुनिक शस्त्र असतात, LMG fit केलेले असते, लाईट मोटार मशीन गन ज्याला म्हटलं जातंय. एक ट्रिगर दाबल्याच्या नंतर एका टायमाला 85 गोळ्या बाहेर पडतात. अशा 6 LMG fit केलेल्या 6 कमांडो मी सोबत घेतले. गाडीत बसलो, ड्रायव्हर गाडी चालवत होता. ड्रायव्हरला सांगितलं हेडलाईट बंद कर, हेडलाईटच्या प्रकाशानं अतिरेकी आपल्याला ओळखतील, आपल्यावर हमला करतील. आणि म्हणून ड्रायव्हरनं पार्किंग लाईटवर गाडी त्या गावात आम्ही घेऊन जात होतो. ते अतिरेकीच्या घरात बसले होते. त्या अतिरेक्याच्या समोर गेल्याबरोबर त्या अतिरेक्याने आमच्यावर अंधाधुंद अशी फायरिंग चालू केली. त्या फायरिंग मध्ये अवघ्या 25 सेकंदाच्या आत माझे 6च्या 6 सहकारी शहीद झाले. शेतात पाणी देत असणारं स्प्रिंकलरचं पाणी जसं आपल्यावर पडावं असं रक्त माझ्या सहकार्याचं माझ्यावर पडलं. एक तर माझ्या मांडीवरून खाली कोसळला, मला कळत नव्हतं करायचं काय. आणि तेवढ्यात एका अतिरेक्याची गोळी माझ्या ड्रायव्हरच्या खांद्यात घुसली. ड्रायव्हरचं कंट्रोल सुटलं, गाडी पलटी झाली. मी पलटी होणार आता पडणार या भीतीनं मी गाडीतून उडी घेतली. उडी घेऊन मी खड्ड्यात पडणार एवढ्यात माझा डावा पाय वरती राहिला आणि डाव्या पायाच्या पिंडरीत मला अतिरेक्याची गोळी घुसली. काय करावं सुचत नव्हतं, पडून राहिलो. बराच काळ गेला. अतिरेक्याने त्याच पद्धतीने फायरिंग चालू केलेली होती. ज्या खड्ड्यात मी पडलो होतो त्या खड्ड्यात आणि माझ्या गोळीच्या मधला अंतर फक्त 6 इंचाचा होता, हलता येत नव्हतं. बराच वेळ फायरिंग झाल्याच्या नंतर त्या हरामखोर अतिरेक्याने फायरिंग बंद केली, त्याही छातीत लात घातली. एवढं विवळलं होतं पण आवाज करता येत नव्हता, सहन केलं, कारण मला आठवलं तो गनिम कावा छत्रपती शिवरायांचा. पडून राहिलो, मला दिसली, मला समाधान वाटलं की किमान मी संकटात आहे, माझ्या कमांडंटला मी कळवू शकतोय, माझ्या युनिटला मी कळवू शकतोय. आणि ते कमांडोचं पथक त्या गावात आलं, त्या घराला घेरलं. घराला घेरल्याच्या नंतर कमांडोनी सांगितलं सोडणार नाही. या हरामखोर अतिरेक्याने पुन्हा गोळीबार केला आणि 2 कमांडो आमचे आणखीन शहीद झाले. 8 लोक माझे सहकारी शहीद झाले. मधल्या कालखंडामध्ये पूर्ण मिलिटरीनं गावाला घेर हात ठेवला, म्हणला शाबास गबरू, चल तू दवाखान्याचा, बाकीचं मी बघतो, हेलिकॉप्टर तयार आहे. आणि म्हणून त्या परिस्थितीमध्ये त्या कमांडंटनं मला सांगितल्याच्या नंतर मी सांगितलं, साहेब मला दवाखान्यात मला 5 मिनिटाची वेळ द्या. आणि 5 मिनिटाची वेळ दिल्याच्या नंतर त्या कमांडंटनं सांगितल्यानंतर मी काय केलं असेल तर माझ्या पोराला, माझ्या सैनिकाला सांगितलं शूट आउट. आणि त्या